जागे करायचं आहे, महिलांना जागे करायचं आहे. अनेक तासापासून या ठिकाणी वक्त्यांनी बोलता आहेत, परंतु महिलांचा आहे का नाही त्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नाही. म्हणून ते लक्ष कुठंतरी आता अध्यक्षाचं भाषण होणार आहे. अध्यक्षाच्या भाषणासाठी तुम्हाला कुठंतरी एक रूप करायचं आहे आणि एकत्र तुमचं विचार आणायचा आहे. म्हणून आपल्या समोर एकाने ते छोटंसं गीत, उठ शोषिता. उठ शोषिता संपली रात, उठ शोषिता संपली रात, जिंदाबादच्या जय घोषाने. कशाने? जिंदाबादच्या जय घोषाने काय उजळून निघाली पहाट. उठ शोषिता संपली रात, उठ शोषिता संपली रात. त्यांनी पुढे काय म्हणले? आमचा लढा हा न्यायासाठी. कशासाठी आहे? आमचा लढा हा न्यायासाठी, एकल महिलासाठी, हो एकल महिलासाठी. तोडून टाकू गुलामीच्या ह्या जन्मोजन्मीच्या गाठी, हो जन्मोजन्मीच्या गाठी, हो जन्मोजन्मीच्या गाठी. गुलामगिरीच्या तोडून बेड्या. कशाच्या? गुलामगिरीच्या बेड्या ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत. गुलामगिरीच्या तोडून बेड्या करू मान ही ताट. उठ शोषिता संपली रात, उठ शोषिता संपली रात. जिंदाबादच्या जय घोषाने, जिंदाबादच्या जय घोषाने उजळून निघाली पहाट. उठ शोषिता. आवाज येत नाही, आवाज. उठ शोषिता संपली रात, उठ शोषिता संपली रात, उठ शोषिता. उठलेत का सगळे? जागे झालेत का सगळे?
आपल्या समोर दोनच शब्द बोलतोय, कारण तुमचं केंद्र लक्ष अध्यक्षाच्या भाषणाकडे करायचं म्हणून मला हे गाणं म्हणावं लागलं. सगळ्यांचं केंद्र लक्ष झालेलं आहे. तर आपल्यासमोर फक्त दोन शब्दात मी बोलणार आहे. दोन मॅडम, दोन शब्दात संपवतोय मी. तर आज अतिशय आनंदाची गोष्ट की या ठिकाणी गुंडीले साहेबांनी एकल महिलाच्या वतीनं आहे त्यांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. तर ह्या कार्यक्रमाचा उद्देश की महिला आज जागृत व्हायला पाहिजे, महिलांचे हक्क काय आहेत ते माहिती त्यांना झाली पाहिजे आणि आज घटनेमध्ये महिलांसाठी काय त्यांचं स्थान आहे आणि महिला आज त्या स्थानाचं त्यांच्या अधिकाराचं कशा प्रकारे अंमलबजावणी करतात हे अतिशय महत्वाचं आहे. तर थोडक्यामध्ये ज्या बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये प्रत्येक व्यक्तीला ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली.
समजून घ्याव्या लागतात. आजचा विषय आहे की एकल महिला जीवन संघर्ष आणि त्यावरती चर्चा सत्र आहे, भाषण नाही आहे, संवाद आहे, चर्चा करायचा आहे. बघा, मानव प्राण्यातील मादीच्या जातीला स्त्री असे म्हणतात, असं समाजशास्त्र सांगतं. आपण सगळे माणसं आहोत. माणूस हा समाजशील प्राणी आहे. काय, माणूस सुद्धा एक प्राणी आहे, तो समाजामध्ये राहतो. आणि मानव प्राण्यातील मादीच्या जातीला स्त्री असे म्हणतात. सर्वसाधारणपणे प्रौढ तीस किंवा त्याहून अधिक अशा स्त्रीला मादी असे म्हणतात आणि संपूर्ण स्त्री जातीला महिला असे म्हणतात. जर लहान मुलं असेल तर तिला मुलगी असे म्हणतात. अशी व्याख्या महिलेसंबंधी करण्यात आलेली आहे. पंधरा ते एकोणीस वर्षाच्या दरम्यानची जी असते अशा स्त्रीला तरुण स्त्री असा शब्द वापरलेला आहे. तर भारत देशामध्ये सर्व क्षेत्रात या स्त्रियांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर आपण बघूया की एकल महिला म्हणजे काय. सर्वसाधारणपणे भारत देशामध्ये विवाह संस्था अस्तित्वात आहे. वेगवेगळ्या जातीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे विवाह आहेत. समाजशास्त्रामध्ये एकूण आठ विवाहाचे प्रकार सांगितलेले आहेत. जवळपास सगळेच बोर झाले तरी उगाच तुमच्यावर मी लादत आहे असं होऊ लागलेलं आहे. पण मी
शारदाताई मुंगे, एकल महिलांच्या प्रमुख अनिताताई गायकवाड, त्यानंतर संतोष गायकवाड, मीना वाघमारे, अश्विनी वाघमारे, शोभाताई तोगरे, पौर्णिमा सोनकांबळे, संग्रामजी सोनकांबळे, अविनाशजी सोनकांबळे, तानाजी सोनकांबळे, नीता खोब्रागडे, लक्ष्मीबाई गायकवाड, कुसुम सोनकांबळे आणि सर्व उपस्थित सर्व माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आजचा जो कार्यक्रम आहे की आठ माणसं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे की एकल महिला व महिला यांच्या जे अडचणी आहेत यांना जो संघर्ष करावा लागतो या संघर्षाला आपण सुद्धा मदत केली पाहिजे किंवा त्यांच्या सोबत राहिले पाहिजे हा उद्देश ठेवून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम होत असताना या
आणि गरजेचं आहे. आणि ज्यांनी समाज घडवला त्याच विचारानं आता पुढे चालण्याची गरज आहे. म्हणून आता मागे नाही सरायचं, आता चांगला विचार करायचं. जगण्याला महत्व नाही तर जगतो कसा ह्याला महत्व आहे, हे विचार करून आपल्याला आपल्या संविधानाचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. म्हणून एक गीत तुमच्या समोर सादर करीत आहे. उजाड राणी किमया केली मोठी, उजाड राणी किमया केली मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. उजाड राणी किमया केली मोठी, उजाड राणी किमया केली मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. तव करुणेचे मेघ वरसिले, तृप्तीने वर्तरान हरसले. तव करुणेचे मेघ वरसिले, तृप्तीने वर्तरान हरसले. सजीव झाली दुर्लक्षित ही सृष्टी, सजीव झाली दुर्लक्षित ही सृष्टी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. बहरून आले हे वन उपवन, फुलकित झाले शोषित तन मन. बहरून आले हे वन उपवन, फुलकित झाले शोषित तन मन. दान असे की पडे अपुरी ओटी, दान असे की पडे अपुरी ओटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. भीम जगत हे असे सुशोभित, पाहून होती अवघे स्तंभित. भीम जगत हे असे सुशोभित, पाहून होती अवघे स्तंभित. सूळ परंतु उठे खलांच्या पोती, सूळ परंतु उठे खलांच्या पोती, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. हे शिल्पकारा नऊ जगताच्या, वारसदारा तथागताच्या. हे शिल्पकारा नऊ जगताच्या, वारसदारा तथागताच्या. गौरव राहील सदा विनयीच्या ओटी, गौरव राहील सदा विनयीच्या ओटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. उजाड राणी किमया केली समोठी, उजाड राणी किमया केली समोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर.
कार्यक्रम हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. तर त्या अगोदर भारतीय संविधान जिवंत ठेवण्यासाठी भारतीय संविधानाचं पहिलं पान जे आहे, जे प्रास्ताविक मी वाचन करतो आणि मग त्याच्यानंतर आभार प्रदर्शन करतो आणि मग कार्यक्रमाचा समारोप होईल. तर तुम्ही सर्वांनी उठून उभं राहावं, सर्वांना विनंती आहे.
हात पुढे करा, सर्वांनी हात पुढे करायचा आहे. आणि त्या अगोदर एक मी थोडा संदेश देतो तुम्हाला. भारतीय संविधान जनजागृती कार्यक्रम एकल महिला संघटनेच्या वतीनं भारतीय जनजागृती भारतीय संविधान जनजागृती कार्यक्रम प्रत्येक गावात होणार आहे. प्रत्येक गावात आम्ही येणार आहोत आणि प्रत्येक गावामध्ये तुम्ही सर्वांनी सहकार्य करायचं आहे, सहकार्य ठेवायचं आहे, संविधानाचे विचार वाढवायचे, संविधानात संविधानाचं संवर्धन करायचं आहे. तर आता आपण शपथ वाहूया. भारतीय संविधानाचं पहिलं पान जे बाबासाहेबांनी दिलेलं आहे तर वाचन करूया. माझ्या पाठीशी तुम्हाला म्हणायचं आहे, उद्देशिका आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता परमवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. धन्यवाद. तर तुम्ही आता खाली बसा, मी दोन मिनिट आभार प्रदर्शन करतो, मग आपण जेवण करूया. खूप उत्साहात आणि.